राज ठाकरेंना सोबत घेऊन भाजपाने साधल्या या चार गोष्टी. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. अमित शहा यांची भेट घेऊन विस्तृत चर्चा देखील केली आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांचा हा निर्णय महत्त्वाचा मानला जात आहे. त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे भाजपाला फायदा तर होणारच आहे, परंतु मनसेलाही फायदा होऊ शकतो. राज ठाकरेंच्या या निर्णयामुळे भाजपाला या चार गोष्टी नक्की साधल्या असं म्हणता येईल. 1. मराठी अस्मितेचा मुद्दा. भाजपावर गुजरात धार्जिणे असल्याचा आरोप सातत्याने केला जात असतो. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी मराठी अस्मितेचा मुद्दा कायम उचलून धरला आहे. राज ठाकरे भाजपात गेल्याने मतविभागणी होऊन फायदा भाजपाला होऊ शकतो आणि गुजरात धार्जिणे असल्याचा आरोप मागे पडू शकतो. 2. प्रचारसभा आणि भाषणे. राज ठाकरे यांची वक्तृत्वशैली भारी असल्याने त्यांच्या सभांना प्रचंड गर्दी होते. ही गोष्ट भाजपाने अचूक हेरली आहे. राज ठाकरे यांना आगामी लोकसभा निवडणुकीत स्टार प्रचारक म्हणून मैदानात उतरून महायुतीला जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठी प्रयत्न केले जातील. याचा फायदा मनसे पक्ष वाढीला देखील होऊ शकतो. 3. विधानसभा आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपाला मनसेचा चांगलाच फायदा होऊ शकतो. मुंबई महानगरपालिकेवर उद्धव ठाकरे यांचा वरचष्मा असल्याने मुंबईतील मराठी माणसाचा मुद्दा उपयोगी ठरू शकतो. उद्धव आणि राज ठाकरे यांच्यात मतविभागणी होऊन याचा फायदा भाजपाला होऊ शकतो. आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Aika Na Rav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.